तृणधान्य हे आहारातील महत्त्वाचे घटक आहेत. राईप्रमाणे दिसणारी नाचणी तर शरीरासाठी अत्यंत पौष्टिक समजली जाते. नाचणीलाच बोलीभाषेत नागली किंवा रागी म्हणून संबोधतात. आपण आपल्या रोजच्या आहारात ज्वारी किंवा बाजरीची भाकरी तर कायम खात असतो. नाचणीची भाकरी मात्र जास्त करून खाल्ली जात नाही. परंतु तिच्यापासून लाडू, बिस्किटं, पापड, नाचणी सत्व असे विविध पदार्थ बनवून आपल्या आहारात समावेश करता येतो. दुर्गम डोंगराळ भागात नाचणीचं पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. तिथल्या लोकांचं हे प्रमुख अन्नधान्य आहे. त्यामुळे सध्या ग्रामीण भागात नाचणीपासून पापड बनवण्याचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर महिला करत आहेत. बाजारातही या पापडांना चांगली मागणी आहे. धुळे जिल्ह्यातही नाचणीचं पीक चांगलं येतं. तेव्हा शाश्वत उत्पन्नातून आपल्या आर्थिक विकासासाठी पापडाचा व्यवसाय करू शकतो याची खात्री झाल्यावर या जिल्ह्यातील पाडळदे गावच्या रेणुका चव्हाण आणि त्यांच्या बचत गटाच्या इतर महिलांनी मिळून नाचणीपासूनच्या पापड व्यवसायाला सुरुवात केली.
नमस्कार, माझं नाव रेणुका लखीचंद चव्हाण, गाव पाडळदे, तालुका जिल्हा धुळे. माझ्या समूहाचं नाव आहे ओम साई स्वयंसहायता महिला समूह. माझ्या ग्रामसंघाचं नाव आहे एकता महिला ग्रामसंघ. माझ्या प्रभाग संघाचं नाव आहे भूमिकन्या प्रभाग संघ. माझ्या क्लस्टरचं नाव आहे आरवी. महाराष्ट्र राज्य ग्रामीण उमेद जीवनोन्नती अभियान अभियानाअंतर्गत दोन हजार पंधरामध्ये हे अभियान आमच्या गावात आलं. या अभियानाअंतर्गत प्रत्येक घरोघरी जाऊन समूह स्थापन करायचे होते. पंचायत समिती धुळे पंचायत समितीतून प्रभाग समन्वय यायचे आणि प्रत्येक घरोघरी व्हिजिट देऊन सांगायचे की ताई तुम्हाला बचत गट स्थापन करायचे आहेत. तर आम्ही त्या साहेबांचं ऐकून आम्ही एक दहा महिला मिळून गट स्थापन केला. त्या समूहाला नाव दिलं ओम साई स्वयंसहायता. तो त्या समूह तो समूह पाच एक दोन हजार पंधरा या दिवशी आम्ही समूह स्थापन केला. त्या समूह स्थापन करून त्याचं बँकेत अकाउंट ओपन केलं. त्यानंतर पंचायत समितीला रजिस्ट्रेशन केलं आणि पंचायत समिती रजिस्ट्रेशन केल्यानंतर शासनाकडनं आम्हाला भाग भांडवल म्हणून तीन महिन्यामध्ये पंधरा हजार आर एफ भेटलं. आर एफ भेटल्यानंतर आम्ही आर्थिक जी बचत करत होतो त्या बचतीमध्ये तर आमचं थोडीफार उलाढाल होत होती, पण पंधरा हजार भेटल्यानंतर साहेबांनी सांगितलं की ताई तुम्ही या बचतीमध्ये तर धनव्यवहार करतात, पण आपलं जे शास आपलं जे अभियानाचं दावं सूत्र शाश्वत उपजीविका किमान म्हणजे ही म या महिलेचं उत्पन्न कसं वाढवता येईल हिला गरिबीतून कसं बाहेर पाडता येईल म्हणून आपल्याला काहीतरी व्यवसाय करायचा आहे. मग आम्ही सांगितलं सरांना की सर, आम्ही खेडेगावातल्या महिला आहेत, आम्ही आमचं गाव सोडून बाहेर जाऊ शकत नाही आणि गावातल्या गावात तर आमचं एवढं माळमाथ्यावरती गाव आहे, तर या गावात आम्ही काय व्यवसाय करणार, इथे कुठल्याच काही सुविधा नाही आहेत. मग साहेबांनी सांगितलं, ताई नाहीच काही येत तुम्हाला, तर तुम्ही किमान घरी खायला वडी कु पापड वडे कुरडई वगैरे तर बनवता ना, तो जरी व्यवसाय तुम्ही चालू केला तरी चालेल म्हणे ताई. मग त्या साहेबांचं ऐकून आम्हाला ते योग्य वाटलं. सुरुवातीला आम्ही सात किलो नागली आणली. सात किलो नागलीपासून आम्ही आमच्या व्यवसायाला सुरुवात केली.
नाचणीपासून पापड तयार करण्यासाठी पीठ तयार करण्याची विशिष्ट पद्धत, त्या पिठात इतर कोणते घटक घालावेत याविषयी त्या सांगतायत.
आपण सुरुवातीला सात किलो नागली घेतली आहे. तसंही आम्ही सात किलो नागलीपासूनच आमच्या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. आपण एक सात किलो नागलीचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला सांग प्रक्रिया करून दाखवणार आहोत. सात किलो नागली आपण सुरुवातीला घेतली, त्या नागलीला साफ केली. त्यानंतर त्या नागलीला आपण कमीत कमी चोवीस तास पाण्यात टाकली. नंतर तिला कॉटनाच्या फडक्यामध्ये बांधून तिला मोड आणतो. मोड आणल्याने नागलीचा पिठाचा जो प्रमाण आहे हा सा पाचच किलो येतो आणि बी चार किलो येतो आणि बिना मोडवाली नागलीचा पाच किलो पिठाचं प्रमाण येतं. आपण आता पाच किलो पिठाच्या प्रमाणामध्ये किती मसाला टाकायचा ती प्रक्रिया बघणार आहोत. सुरुवातीला हा आपण पापड खार घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण एकशे पंधरा ग्रॅम पा पापड खार घेतला आहे. त्यानंतर आपण मीठ घेणार आहोत. एकशे वीस ग्रॅम मीठ घेतलं आहे आपण, एकशे पस्तीस ग्रॅम आपण पाच किलोला पापड खाराने मीठ टाकतो. त्यानंतर तीळ टाकतो आपण वीस ग्रॅम. आपल्या चवीनुसार आहे, आपल्याला जर वाटलं आपण तीळ वाढवायची तर आपण तिळीचं प्रमाण वाढवूही शकतो. त्यानंतर आपण जिरं टाकणार आहोत चाळीस ग्रॅम. त्यानंतर आपण एक चवीसाठी फक्त दोन ग्रॅम हिंग टाकणार आहोत. आता आपण हे धनिया पावडर टाकणार आहोत एक पाच ग्रॅम. आपण टोटल मसाला घेतो तीनशे दहा ग्रॅम. हा मसाला आपण सुरुवातीला आता हे गा नागलीचं गाळलेलं पीठ आहे, दळून दळल्यानंतर आपण याला गाळलेलं आहे, कोंडा बाजूला काढून या पिठामध्ये आपण हा मसाला आता मिक्स करून घ्यायचा आहे. हा पूर्णपणे आपण आता मसाला मिक्स केलेला आहे. आता हे पीठ पापड घे पापडाचं पीठ घेरायला रेडी.
पापड लाटण्यासाठी पीठ भिजवून तयार करावं लागतं. सुरुवातीला महिला हे काम चुलीवर करत. सध्या मशीनचा वापर केला जातो. मशीनमध्ये किती प्रमाणात आणि कशा प्रकारे पीठ तयार केलं जातं, मशीनमुळे पीठ भिजवणं सोपं आणि स्वस्त झालेलं आहे असं त्या म्हणतात.
ते चुलीवरती आम्ही हा पे सात किलोच्या नागलीपासून पापडाचं पीठ तयार करून पीठ घेरायला सुरुवात केली नागलीच्या चुलीवरती. तर चुलीवरती घेरत असताना आम्हाला त्या पीठ घेरायचा खूप त्रास व्हायचा. स्वतःला व्हायला लागला तर महिलांना सांगितलं तर महिला पण कंटाळा करायला लागला महिला पण कंटाळा करायला लागल्या. तर महिला सांगायला लागल्या, ताई म्हणे हे खूप मेहनतीचं काम आहे, हे आपण नाही करू शकत. पापड प्रे लाटणं हे थोडं सोपं आहे, वाळायला टाकणं वगैरे, पण पीठ घेरण्याचं काम जरा कठीणच आहे ताई म्हणे, याचा काहीतरी पर्याय शोधा, नाही तर आपला व्यवसाय क म्हणजे कमी पण होऊ शकतो बुवा. त्याच्यामुळे मग आम्ही धुळे जिल्हा म्हणजे आपल्या अभियानाअंतर्गत बऱ्याच ठिकाणी मशनीचा पीठ घेरायचा मशनीचा तपास केला. मग काही ठिकाणी मिळायचं तर ते आम्हाला समाधानकारक नाही वाटायचं. पण एका मा आमच्या सुरुवातीचे प्रभाग समन्वय अनिल खंडेलवाल सरांनी राजकोटला त्याचा ऑनलाईनच तपास केला. त्याचा तपास केला, मग हा हे मशीन आम्ही पाहिलं, व्हिडिओ मागवला, पाहिला तर हा मशीन आम्हाला आवडला. मग महिलांना विचारून महिलांच्या संमतीनेच हा हे मशिनरी आम्ही बुकिंग केली. हे मशीन घरी आलं. त्यानंतर पापड बनवण्याची प्रक्रिया सेल वाढवण्यासाठी आम्हाला कृषी विज्ञान केंद्राच्या राऊत मॅडमांनी चांगल्यापैकी मदत केली. परत आमचे पंचायत समिती, जिल्हा व्यवस्थापक कक्ष, धुळे व्यवस्थापक कक्ष, तालुका व्यवस्थापक कक्ष यांच्याकडनं नेहमी वेळोवेळी मार्गदर्शन मिळत असतं. आणि आम्हाला पॅकेजिंग मार्केटिंग सांगितली दर सहा महिन्यांनी किंवा आठ महिन्यांनी आमचे D M marketing Jitendra Chaudhari sir हे चांगल्यापैकी मदत करतात. आणि वेळोवेळी आमचे प्रभाग समन्वय पण विकेश आयरे सर आम्हाला ज्या पण नवीन नवीन सूचना येत असतात त्या वेळोवेळी ताई ही नाही ही बदल झाली, आता या सूचनांचं पालन करून तुम्ही व्यवसाय करा. एका वेळेला याच्यामध्ये पाच ते सात किलो आपण पीठ घेरू शकतो. आपण पाच सात किलो नागलीचं पीठ जरी घेतलं त्या पिठाला कमीत कमी ते दहा लिटर पाणी आणि पा सहा पाच किलो पीठ असं सोळा तर आणि पाचशे ग्रॅम आपला मसाला, साडेतीनशे तर चारशे ग्रॅम आपला मसाला मग धरून आप एका टायमाला पंधरा ते सोळा किलोचं पीठ याच्यामध्ये म्हणजे ते वजनानुसार ते घेरलं जातं. याचा फायदा असा आहे, ते हाताने घेरलेल्या पिठामध्ये आपण जे म्हणतो चुनी पडता अहिराणी भाषेत जुन्या लोक म्हणायचे ती गठोळी असते ती बारीक, कारण हाताने किती पण मेहनत केली शेवट ते हातच आहे, मशनीसारखं पीठ काय हाताने येत नव्हतं. याच्यामुळे उलट आमचं जे चुलीवरचं पिठाचं प्रमाण होतं ती ख पातेल्यामध्ये थोडं नुकसान जास्त व्हायचं. अर्धा किलो तर पाऊण किलो पापडाचा एका घाणीमागे आमचा फरक पडलेला आहे पापडाचा. अर्धा एक किलो पा अर्धा तर पाऊण किलो पापड याचा या मशनीच्या तेवढ्याच पिठामध्ये वाढून येतो आमचा. आणि या मशनीचा एक चांगलाच फायदा आहे. या मशनीमध्ये पीठ आपण जो घेरतो तो आपण दोन अडीच तासापर्यंत पण पापड लाटू शकतो. चुलीवरचं तसं नसतं, ते लगेच एक दीड तासाने थंड पडतं. याच्यातलं पीठ लवकर थंड पण होत नाही. आणि या मशनीमध्ये प्रक्रिया करायला पीठ शिजवायला आपल्याला गॅसची सुविधा लागते आणि पीठ जे मेहनत घेरायचं जे म्हणतो आपण त्याला इलेक्ट्रिकची सुविधा लागते. कमीत कमी आपल्याला हे पीठ घेरायला गॅ गॅस चाळीस ते पंचेचाळीस रुपयाचा एका वेळेला गॅस लागतो आणि दोन ते अडीच युनिट आपल्याला दहा पंधरा रुपयाचं इलेक्ट्रिक बिल लागतं. सुरुवातीला हे मशनीचं आपण जे पाते आहेत ते मशनीतून बाहेर काढून घ्यायचे आहेत. एकी फिरकी दिलेली आहे ते. हा गॅस आपण आता सुरू केलेला आहे. सुरुवातीला आपण याच्यामध्ये पाच किलो पिठासाठी एक सात लिटर पाणी टाकायचं आहे.
हे पाणी आता गरम झालेलं आहे, याला उकळ आलेलं आहे, म्हणजे याच्यात आपण आपलं पापडाचं पीठ आता शिजायला टाकू शकतो. पीठ टाकल्यानंतर त्याला थोडं पाच मिनटं झाकून शिजू द्यायचं, पण ते ओतलं जाईल किंवा काय याची काळजी घ्यावी लागते. हे पीठ आता दहा पाच सहा मिनिटांनी शिजून रेडी झालेलं आहे. आपण आता याला घेरू शकतो इलेक्ट्रिकच्या साहाय्याने.
आपल्या या पापड व्यवसायाला महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अर्थात उमेदचं सहाय्य मिळालं असं रेणुका चव्हाण म्हणतात. राज्यात बचत गटांच्या चळवळीला चालना देण्यासाठी ग्रामविकास विभागामार्फत उमेद हे अभियान राबवण्यात येतं. हे अभियान बचत गटाद्वारे स्त्रियांचं संघटन करून त्यांच्यातील उद्योग व्यवसायाला चालना देतं. ओम साई स्वयंसहाय्यता महिला समूहाची स्थापना करून रेणुका चव्हाण आणि इतर महिलांनी आपल्या आर्थिक सक्षमीकरणासाठी पापड व्यवसायाला सुरुवात केली. पण त्याची विक्री कशी करावी हा प्रश्नही आमच्यापुढे होता. तेव्हा पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी आपल्याला मदत केली असं त्या म्हणतात.
आमचा सेल वाढू लागला, धुळे जिल्ह्यातच नाही तर मुंबई, नाशिक, पुणे या ठिकाणी जायला लागला. तर मग तिथे अडचणी यायला लागल्या. तर त्याची पॅकेजिंग ही शासनाच्या नियमानुसारच पाहिजे बुवा. ही बारीक कॅरी बॅगा प्लास्टिकच्या प्लॅस्टिकवर बंदी होती, ती बारीक कॅरी बॅगांमध्ये नको. त्यासाठी पॅकेजिंग मार्केटिंगसाठी आम्हाला आमच्या तालुक्या जिल्ह्याकडनं डी एम एम जितेंद्र चौधरी सरांनी पॅकेजिंग व मार्केटिंगसाठी प्रशिक्षण दिले. त्यांनी आम्हाला खूप मदत केली की हा माल आपल्या भारतातच नाही, बाहेर दे विदेशात पण गेला तर याला आता कुठे बंदी येऊ शकत नाही, असं ती फाईव्ह एम एमची कॅरी बॅगमध्ये आम्हाला पॅकिंग करायला लावलं.
ग्राहकांकडून आपल्या पदार्थाला कायम मागणी राहावी यासाठी त्याचा दर्जा, चव, त्याचं पॅकेजिंग उत्तम असण्याबरोबर पदार्थात वापरलेले घटकही नमूद करावे लागतात. तेव्हाच ग्राहकांची खात्री होऊन मागणी वाढते आणि म्हणून आपणही या व्यवसायाला सुरुवात केल्यावर आवश्यक ते प्रशिक्षण घेतलं. यासाठी आपल्याला कृषी विज्ञान केंद्राच्या कृषी प्रक्रिया अभियांत्रिकी विभागाच्या विषय विशेषज्ञ अमृता राऊत यांचं सहकार्य मिळालं असं त्या म्हणतात.
धुळ्यामध्ये स्वयंसिद्ध प्रदर्शन म्हणून शासनाचं प्रदर्शन लागायचं. तिथे आम्हाला सर तिथे आम्हाला सरांनी सांगितलं की ताई इथे आपण पापड विक्रीला ठेवू शकतो. तर आम्हाला ते पॅकेजिंग मार्केटिंग न होतं, म्हणून आम्ही त्या ठिकाणी डायरेक्ट एका टोपलीमध्ये आमच्या खेड्यागावातली जशी पद्धत होती तसं टोपलीत भरून पापड आम्ही त्या ठिकाणी नेले. तर आमच्या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की ताई तुमच्या तुमच्याकडलं जरी काही माहीत नाही आहे, पण तुम्ही जशा प्रसिद्ध तुम्हाला विकता येईल तसं विका, नाही कोणी घेतलं तर आम्ही तुमचे पापडं घेऊन जाऊ, पण तुम्ही ते विका. मग ती तेवढा प्रदर्शनामध्ये तो माल तर आमचा एका दिवसात विकला गेला, दुसऱ्या दिवशी विकायला आम्हाला मालच शिल्लक राहिला नाही. नंतर आम्ही आमच्या साहेबांना सांगितलं की सर आमचा माल तर चांगल्या पद्धतीने चालतो, पण आम्हाला पॅकेजिंग, मार्केटिंग आणि जी पापड आम्ही तयार करतो हे आमच्या घरगुती पद्धतीने करतो, आम्हाला बाहेर विक्रीसाठी आम्हाला म्हणजे जे प्रमाण ठरलेलं असतं त्याचं प्रशिक्षण करूनच ते पापडं बनावे लागतात. म्हणून आम्हाला सरांनी कृषी विज्ञान केंद्र इथे अमृता राऊत मॅडमांकडे घेऊन गेले आणि त्यांच्या मार्ग त्यांच्याकडनं आम्हाला दोन दिवसाचं प्रशिक्षण दिलं की मॅडमांक मॅडमांनी आम्हाला पापड नागली कशी पाण्यात टाकायची, किती दिवस टाकायची, पीठ कसं, तिला कशी कोंब मोड आणायची, तिला ते पीठ कसं दळायचं, ते कोंडा कसा बाजूला काढायचा आणि त्याच्यात जो स मेन म्हणजे जो म मसाला टाकायचा त्याचं प्रमाण शिकवलं मॅडमांनी आणि ते प्रमाण शिकून मग आम्ही घरी आल्यावर तशाच पद्धतीने करायला लागलो.
बचत गटामुळे महिलांना आज एक व्यासपीठ उपलब्ध झालेलं आहे. त्याद्वारे त्या आपलं मत मांडू शकतात, विविध उपक्रम राबवू शकतात. बचत गटाद्वारेच रेणुका चव्हाण आणि इतर महिलांनी तयार केलेल्या नाचणी पापडाला आज अनेक ठिकाणाहून मागणी आहे. शिवाय या महिला स्वविकासबरोबर सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्या गावच्या विकासासाठी अनेक उपक्रम राबवत आहेत.
आमचा माल दोनच वर्षामध्ये नाशिक, मुंबई, पुणे, नगर, आपलं गुजरात आणि ठिकठिकाणी होलसेलला, बाहेरगावी किरकोळ शॉप, सुपर शॉप, हॉटलींवरती जायला लागला. एवढंच नाही सर, गावातले लोक पण आमचे पापड घ्यायला लागले की या महिलांच्या पापडामध्ये म्हणजे आपला गावातला पापड तयार होऊन जर बाहेर गावात जातो, जिल्ह्यात तालुक्यापर्यंत जातोय बा, तर या पापडामध्ये असं काय म्हणून ते लोक घरी न करता आमच्याकडनं करायला लागले. आणि मेन मेन म्हणजे त्यांना आमची मेहनत पण दिसायला लागली की या महिला मेहनतच करतात बुवा, मे यांचं पण मेहनतीचंच काम आहे, तर आपण आपल्या गावातला माल बाहेर जातो, आपण पण थोडंफार घेऊन बघायचं असं म्हणून आमच्या गटाचं आमच्या गटाचा पापड हा चांगल्याच पद्धतीने विकायला लागला. एवढंच नाही सर, माझ्या गावात एकूण बत्तीस गट आहेत. त्या बत्तीस गटांचा आम्ही ग्रामसंघही स्थापन केलेला आहे. ग्रामसंघही स्थापन, त्याला एकता महिला ग्रामसंघ म्हणून नाव दिलं आहे. माझ्या ग्रामसंघ म गावातल्या हे तीनशे साठ महिला ह्या बचत गटात सामील झालेल्या आहेत. आम्ही नुसतं शाश्वत उपजीविकेचंच काम नाही, तर आम्ही सा गटामार्फत सामाजिक सेवाही करतो सर. दोन त्याच हेतूने आम्ही दोन हजार अठरामध्ये रेन हार्वेस्टिंग वॉटर स्पर्धेमध्ये आमिर खानजींची जी पाणी फाउंडेशन योजना होती याच्यामध्ये भाग घेऊन जलसंधारणाचं पाणी अडवा पाणी जिरवा याच्यामध्ये आम्ही बरंच काही काम केलं आहे आमच्या गावामध्ये व आणि त्याच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनींच्या माध्यमातून आम्ही आमच्या गावाला जलसंधारणाचा पुरस्कारही मिळवून दिलेला आहे. त्यानंतर आम्हाला राजमाता दोन हजार वीसला राजमाता जिजाऊ स्वावलंबी पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर धुळे कृषी विज्ञान केंद्र ॲग्रोवेटचाही पुरस्कार आम्हाला मिळालेला आहे. असाच हा व्यवसाय आपण समूहातील सख्या नाही पण पक्क्या बहिणी आहोत म्हणून हा व्यवसाय चांगल्या प्रकारे आम्ही करत आहोत आणि त्या त्याच्यापासून परत नागली पापडावरच नाही, त्यानंतर आम्ही जसं जसं मार्केटिंग बाहेर करायला लागलो तसं आम्हाला दुसऱ्याही वस्तूंची ऑर्डर यायला लागली. त्याच्यानंतर आम्ही पालक पापड, टोमॅटो पापड, तांदूळ पापड, तांदूळ मसाला पापड, साबुदाण्याची चकली, गव्हाची कुरडई, मठा मुगाचे वडे असे अनेक म्हणजे आम्ही नऊ दहा प्रोडक्ट वाढवले आणि ते पण सगळे आता चांगल्या प्रकारे सेल होत आहेत आणि त्यांनाही चांगल्या योग्य तो भाव मिळतो आहे. हा पापड फक्त आपल्या दे जिल्ह्यातच नाही, तालुक्यात नाही, हा दुसऱ्या जिल्ह्यांपर्यंत पण पोस्त करतो आहे आम्ही आणि त्याच्यातनं आम्हाला एक चांगला नफा मिळतो आहे. आमची आर्थिक परिस्थितीही उंचावलेली आहे आता.
तृणधान्य हा आपल्या शरीराला ऊर्जा देणारा सर्वोत्तम स्रोत आहे. बहुतांश देशात याचा मुख्य आहारात समावेश होतो. आपल्या भागात सहजरित्या उगवणारी आणि उपलब्ध होणारी तृणधान्य आहारात घेण्याकडे अधिक प्राधान्य दिलं जातं. तांदूळ, ज्वारी, बाजरी, मका या तृणधान्यांप्रमाणेच नाचणी ही पोषणदृष्ट्या सर्वोत्तम मानली जाते. त्यामुळे केवळ नाचणीची भाकरीच नव्हे तर विविध प्रकारात तिचा आहारात समावेश करायला हवा. तर अशा या बहुमूल्य नाचणीचा आहारात कसा समावेश करता येईल याविषयी सांगत आहेत कृषी विज्ञान केंद्र धुळे येथील कृषी प्रक्रिया अभियांत्रिकी विभागाच्या विषय विशेषज्ञ अमृता राऊत.
नमस्कार, मी अमृता अशोक राऊत, कृषी विज्ञान केंद्र धुळे येथे विषय विषय तज्ज्ञ कृषी प्रक्रिया अभियांत्रिकी या पदावर दोन हजार अकरापासून कार्यरत आहे. आज आपण पाडळदे गावामध्ये ओम साई महिला बचत गट यांचा नागली पापडचा व्यवसाय बघितला. नागली हे प्रामुख्याने एक मिलेट किंवा तृणधान्याचा प्रकार आहे आणि तृणधान्य आपल्या आहारामध्ये आपल्याला ऊर्जा प्रदान करतं. रेकमेंडेड डायटरी अलाउन्सनुसार I C M R यांच्या रेकमेंडेड डायटरी अलाउन्सनुसार एका एक ग्रॅम कार्बोहायड्रेट एक ग्रॅम कार्बोहायड्रेट्स किंवा कर्बोदकांपासून आपल्याला चार कॅलरीज मिळतात आणि तृणधान्य हे कार्बोहायड्रेट्स किंवा कर्बोदकांचे प्रमुख स्रोत आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या सेवनामध्ये एकशे तीस ग्रॅम कार्बोहायड्रेट्स असणं अनिवार्य आहे. मिलेट्समध्ये अन्यही काही प्रकार आहेत जसे की ज्वारी, बाजरी, त्यानंतर मायनर मिलेट्स आहेत नाचणी, राळा, सावा, मोर, बरटी, भगर. त्यापैकी नाचणी हे पीक प्रोसेसेबल आहे आणि ते धुळे जिल्ह्यामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्धसुद्धा असते. नाचणी या पिकापासून आपण अनेक प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करू शकतो. त्यामध्ये पारंपरिक पदार्थांमध्ये पापड आहेत आणि नाविन्यपूर्ण पदार्थांमध्ये बेकरी उत्पादनं आहेत, स्नॅक्स आहेत, एक्सट्रुडेड प्रोडक्ट्समध्ये वर्मिसेली आहे, पास्ता आहे, मॅक्रोनी आहे. त्यानंतर नागलीच्या पिठापासून आपण पिझ्झा बेससुद्धा, जो अलीकडे मुलांना खूप आवड आवडीने सेवन करतात, अशा प्रकारचे पदार्थसुद्धा आपण तयार करू शकतो. स्पोर्ट्स न्यूट्रिशनमधील हेल्थ फूड किंवा माल्टेड फूडला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामध्ये रागीपासून माल्ट बनवलेला असतो. ह्या पदार्थाचं सेवन केल्यामुळे एनर्जी आपल्याला इन्स्टंट एनर्जी उपलब्ध होते आणि मेडिसिनल व्हॅल्यूसुद्धा त्याची चांगली आहे. रागीमध्ये कार्बोहायड्रेट्स व्यतिरिक्त काही प्रोटीन्स आहेत, विटॅमिन्स आहेत आणि मिनरल्समधील zinc, phosphorus, calcium, magnesium, manganese आणि आयरन ह्यांचं मुबलक प्रमाण आहे. त्यामुळे ह्यांना न्यूट्री Serial किंवा पोषण अन प भरडधान्य असं सुद्धा म्हटलेलं आहे.
शेतीला पूरक म्हणून फळं, फुलं, भाजीपाला यांच्यापासून विविध प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करण्याचा व्यवसाय कित्येक ठिकाणी केले जात आहेत. तृणधान्यामध्येही तांदूळ आणि नाचणी यांच्यापासून विविध पदार्थ बनवता येतात आणि बाजारात त्यांना चांगली मागणी असल्याचंही पाहायला मिळतं. तेव्हा या संदर्भात प्रशिक्षण घेऊन व्यवसाय सुरू करण्यासाठी कृषी विज्ञान केंद्राशी संपर्क साधावा असं त्या म्हणतात.
तृणधान्यावर प्रा प्राथमिक प्रक्रिया, दुय्यम स्तरावरची प्रक्रिया आणि तृतीय स्तरावरची प्रक्रियासुद्धा केली जाते. प्राथमिक प्रक्रिया ही शेतकरी पातळीवर किंवा महिला बचत गट पातळीवर होऊ शकते आणि प्राथमिक प्रक्रियेमध्ये कोणते ऑपरेशन्स येतात तर क्लिनिंग, ग्रेडिंग, सॉर्टिंग, मिलिंग आणि मा माल्टिंग. तृणधान्य आधारित प्रक्रिया उद्योगाबाबत मार्गदर्शन कृषी विज्ञान केंद्र धुळे येथे महिलांना तसेच शेतकरी बांधवांना नियमितपणे उपलब्ध असते. अशा महिलांनी किंवा अशा शेतकऱ्यांनी कृषी विज्ञान केंद्र यांच्याशी संपर्क साधून प्रशिक्षणात सहभागी व्हावे आणि आपला उद्योग, आपला व्यवसाय त्यांनी स यशस्वीरित्या सुरुवात करावा असे मी त्यांना आवाहन करते. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगारातून उपजीविकेचं साधन निर्माण व्हावं, त्यांचा आत्मसन्मान वाढावा यासाठी कार्यरत आहे. म्हणून या अभियानाच्या सहकार्याने आपल्याप्रमाणे इतरही महिलांनी असा एखादा व्यवसाय सुरू करावा असं रेणुका चव्हाण म्हणतात.
आपल्या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती उभेन अभियानाचे जे बचत गट आहे हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत. तरी हे केवळ पाडळदे या गा-, ता-, तालुक्या जे गावातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात हे गट आहेत. तर आपण प्रत्येक गटाच्या महिलांनी, माझ्या भगिनींनी हा आपल्याला जरी दुसरा काही व्यवसाय सुचत नसेल, हा पापडाचा व्यवसाय आपण करून आपली गरज आपण भागवू शकतो. याच्यामुळे आपला, आपली परिस्थिती ही उंचावू शकते. माझी ही सगळ्या महिलांना नम्र विनंती.
नाचणी हे स्वस्त, पौष्टिक आणि सहजपणे उपलब्ध होणारं तृणधान्य आहे. पचायला हलकी असून अनेक पोषक तत्वांनी समृद्ध आहे. अनेक स्वरूपात ती वापरता येते. त्यामुळे नाचणी प्रक्रिया उद्योगाला खूप वाव आहे असं म्हणता येईल.